जरी जाणकारांना देता येईल किंवा ते उमेदवार असतील ते आपल्यासोबत आले तर त्यासंदर्भात पवारसाहेबांकडे काही चर्चा झाली का की तुमच्याकडून त्यांच्या उमेदवारीला कन्सेंट असेल विधानसभेच्या आगामी राजकारणाच्या वाटचाली जबाबदारी बाळासाहेबांनी कालच स्पष्ट भूमिका केलेली पूर्ण जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली होती हेच सगळ्या गोष्टी मी आज साहेबांशी या ठिकाणी बोललो साहेबांनीसुद्धा साहेबांनी सुद्धा भविष्यकाळात कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे या बाबतीतलं मार्गदर्शन आम्हाला दोघांना केलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही दोघांनी साहेबांना शब्द केलं की पुढं भविष्यात कसं काम केलं जाईल ते आम्ही करत आहोत काली होती रामराजे साहेब हे महायुतीबरोबर आहेत परंतु त्यांच्या कुटुंबातल्या सर्व व्यक्ती आमच्या बरोबर आहेत म्हणजे सगळे काम करणार त्यांचं सर्व कुटुंब आमच्यासोबत आहे मी एवढंच बोलू शकतो दादा मात्र या सगळ्या प्रक्रियेत कुठं दिसले नाही तुमचं मंजूरचं ते तुमचा फॉर्म भरायलासुद्धा ते बरोबर नव्हते परवाच्या बैठकीला ते समोर आले नाहीत आतमध्ये बसलेले होते त्यांचा कन्सेंट तुमच्यासोबत आहे मात्र जाहीररित्या त्यांना तुमच्या प्रचारात किंवा कशात सहभाग घेता येत नाही या बाबतीत बाळदादांनी स्पष्ट भूमिका मीडियाला सांगितलेलं पुन्हा त्याच्यावर बोलू शकत नाही नाही घरातल्या वडीलधारी मंडळींचं पुढे बघू शकत नाही चांगल्या मताने निवडून आणि योग्य दिवशी आकडा पण सांगू आपण बाहेर जाताच सांगतील आकडा तो